नमस्कार मित्रांनो, या जेवायला. भाकरी आहे त्या, चपाती आहे त्या, कालवण हाय, दही हाय.
अगं तू पुढे जेवाय बसली ना, आई मागे बसली आहे.
ती गेले ती माग बसाय नातीन पशी तिच्या.
होय, परत जेवते म्हणते.
ती नाही जेवाय बसली, परत जेवती म्हणती या.
होय.
हम्म.
अगं मामीला वाढायचं असतंय.
पोरासनी वाढाय बसली आधी.
पोरं जेव जेव म्हणते ती, तुम्ही जेवत नाही. आणू काय मागते?
पाणी सांडलंय ना समजा का अंगावर. इकडे बघ, इकडे बघ, हे बघा.
होय. लगा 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 सगळं पाणी सांडलंय.
अजून बी पाणीच मागतोय.
पोरांच्यात खायला लागली बघा एक एक घास. पोरं खा म्हणायला लागली ती.
पोरं खा म्हण, पोर नाती माया करते त्या.
हा.
नाही नाही, नाती माया करते त्या.
जसं
जेवती आता.
जेवतो तुम्ही आता धर.
तू अशी तिरकी बस जरा अशी.
बस गाड्या. आता बघ कसं व्यवस्थित चकाचक दिसतंय.
काय देऊ तुला?
भजी खा.
तिला भाकरी, रातच्या भाकरी आहे त्या, तिला भाकरी खा वाटत. धर चपाती खावा की पुरी नका.
अगं तू खा, सगळ्यासनी वाढत, तू उपाशी राहायला लागली.
नाही, माझं निम जेवण झालंय की. मी खात असते लागल तेवढं. भजी आहेत बघा रातचं शिळं एवढं राहिले ते अजून. ह्यांना खावा म्हणजे पोट बिघडतंय, भाऊजीला खायचं नाही.
काय तर काय तर भजी खाते ती.
मग काय करायचं?
अगं मटन बिटन असलं असलं माणूस आवडीनं खातं जरा, किंवा शिरखंड हे भज्याला काय करायचं का तेरका डोगं अंगात ताकद वाढाय नुसतं डोलं डोलं व्हायला.
हम्म.
मग आम्ही हानाय कस करून
चालू आहे.
त्याला असता या.
चालू आहे खायला, खायला लाजते ती काय?
चालू आहे पुष्कळ.
तुम्ही लाजता खायला
मग आम्ही जरा हिडी चालू केलं कमी जेवते त्या लाजते त्या.
म्हणून ते जेवाय बसत नाही.
बापू बापू नीट बस की बापू, कसा बसलाय?
दही बघू.
काय पसरून म्हातारा झालाय.
हा दही आहे का काय?
मग काय मित्रांनो, या दही खायला.
तेव्हा याला नेलं भजी पळवून.
बस.
भज्या भज्याशी वाटतेच झालं काय पोरासनी भजी भजी लागली करायला.
दह्याशिवाय पोटच भरत. होती तेव्हा खाल्लं नाही तर.
दे त्यांना एक एक.
हा हा हा.
होय. तुला देऊ का, तुला देऊ का करते ती. तिला म्हणते मी.
नुसती देऊ का म्हणती, देत नाही हातातलं ती काय.
हुलकावून धावती हा.
हा
होय, तुला
तुझ्या हातातला भजी नाही आली. हा भजी खाती बी तू.
द्यायला द्यायला गेली अजून बघ.
बघ उचलून घेतलेला तर शेण फॅन लागणार ती काय घासत ना घास.
दिदी लय माया.
दीदी माया करते तिची, दीदी सारखी घेते,
मग हे बी तिची माया करत आहे का नाही ऐ मांडी घाल पिलटीवर.
सारखी घेते दीदी त्याला.
मांडी घाल आधी.
त्याला मांडीच घाला येत नाही.
नुसती तिडे घालते, मांडी घाल म्हणजे. फुगा कुठे टाकला रातचा मौनाच्या बडेचा? फुटला फुटला म्हणतोय. ए आ मला बोलतोय बडा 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 करतोय.
बाप्पा काय चाललंय? अरे केक खाल्ला का पोरानं रात्री?
रात्री खाल्ला उरून डब्यात ठेवल्या ते बी सकाळी उठल्यावर खाल्ला. पप्पा खात नाही तर आबा खात नाही तर म्हणून.
कोणी कोणी केक खाल्ला? चांगला चांगला होता का?
आणि हात वर कर, हात वर कर. बघा हे.
हॅलो यानं हात सगळे उची केला आता यानं.
बोट काढलंय अजून वर. हो हो त्याला काय कळत नाही कशासाठी केलं तर पोराने केलं म्हणून हातावर केलं ते.
लय उकारतोय बरं आता.
मग रोजच काढतोय. काल घेऊन म्हणलं पाऊस नुसतं ववाळल्यावर केलं हुलकावून जाऊन गेलं.
मग काय आज लय बेकार उकारतोय, भयानक उकारतोय. आणो आणो बसल कोणा तर ताटात बरं का, पडलं पडलं
भाकरी मागं करू सरकवलं
कोणा तर ताटात पडलं बघ.
त्यात मिरच्या होत्या, मिरच्या कुठं आणल्या?
मला दिसल्या नाही तर मिरची दे तुम्हाला. मग अन्नाला ह्यांना ह्यांनी मागितलं तर तिला
तू नाही म्हणली आता, नाही म्हणल्यावर काय आता.
भाकरीच्या खाली येते.
आहे ना काढून ठेवतं मला दिसत्या नाही.
आज झाडावर पाऊस झाला ना.
ते कूलर लावलंय कुठे गेली त्याची हवा, कुठल्या कुठे हवा बी लागना. भाऊजीचं काम डबा भरा.
त्याला वाडपाट भरून
हा भाऊजी पाट भरून कसं करते ते बाबाजी?
खाऊ नको तशी ग. मीठ मीठ खाता गेलीस.
साखर बिकर दे त्याला.
नको.
दह्यात साखर.
खाय असं आंबट खारट कसं बी असं खाय असं.
होय.
हा गाटा गाटा.
खावा गेला का पोरानं? तास झालं खाताय.
ए खाऊ नको.
लय खाऊ नको, तिखट नाही तिखट नाही म्हणून.
मी अजून एक पण खाल्ली नाही.
काय रागान घेतली ग?
जीव बारीक आहे आपल्या, कशाला मिरच्या खावा त्यावर? कालवण खाऊ वाटत नाही, तिखट लागतं, मिरची बरी तिखट लागत नाही.
तिखटच नाही पण.
दही द्या.
दही देऊ.
दही दे तिला, गोडल्याला दही दे. कालवण त्यांना तिखट लागतंय ग.
मिरच्या.
मिरच्या नाही ते तिखट. दे दही का मग दही काय करायचं ठेवून तर.
देते का त्याला? ठेवते मी त्याला.
मम्मी माझं पण.
मोनाला पण दही पाहिजे का?
सगळ्याला दही पाहिजे बस, सगळ्याची खरखर ताटम्या खायची.
थोडं थोडं ते लागेल तसं, लय देऊ नको, नाच करते ती.
त्यांना काय काय साखर देत नाही आता बाई एकाच तोंडाला साखर लय खाते त्यावर दी नका पचका मारते ती.
साखर देऊ नको कोणाला सुद्धा. नाही नाही, देऊ नको ते, साखर चांगली नसती या.
अगं तापमान चाळीच्या पुढं आहे, साखर दिल्यावर तापमान वाढतंय शरीराचं.
हा खावा.
अजिबात दही देऊ नको.
खावा बेगर साखरेचं.
दही द्यायचं फक्त, साखर द्यायची नाही.
बिगर साखरेचं म्हणल्या तुमची दिदा तर दहीच घेत नाही बघ आता.
ना का गेला
घेणार की.
बिगर साखरेचं खाल्लेलं चांगलं असतं हाय ना गोडल्या? खावा.
आंबट पण नाही काय.
गोडल्या आमचा खातो काला करून.
मी बी खातो म्हणतोय, बसले तुमच्या पायात.
<laughs> अगं मोनाला दे की.
हा.
मला पण तीच आहे.
ताक करून पण संपत नाही हा.
हाय ताक करायचंय दुसऱ्याला सायचं.
त्या वगैरे आबाला ठेव थोडं.
मी आलो आली.
आणू तर गेलीच बी आता.
दही खायला
आणि ती पद्धती का बसती मला.
टाकू नका तसं खाली.
मला मजा.
वगैरे आबाला ठेवा रे दही
नका.
पाटील. आणो.
आणि या.
काय कसा शर्ट केलाय वाला गार, किती पाणी पिली आहेस?
एक तांब्या चपाती.
होय होय देते.